किंवा शांतता करा, शांतता करा. साहेब, हे सगळे नवयुवक, हे सगळे बॉम्ब आहे. जर बॉम्बचं झाकण काढलं तर याचा परिणाम काय होईल हे सांगता येणार नाही. अविनाश नरवडेला, अनिल बोर्डे, आम्ही सर्जन वेळे आमचा काल वाद झाले की बा हे करा. मला कुठेतरी भीती आहे की बा हे स्फोट नाही झाला पाहिजे. पण जर अन्यायाविरुद्ध जर असं जर करत असाल तर साहेब, आम्हाला शिक्षण करणारे पोरं गावाला पाठवून द्यावं लागेल आणि आम्हाला काय करायचं ते करावं लागेल. मग आमच्यावर कोणते गुन्हे दाखल झाले तरी चालतंय, पण आमचा अंत पाहू नका तुम्ही. या सोमनाथ सूर्यवंशीला जे मारलं, हे सोमनाथ सूर्यवंशी का अतिरेकी होता का? एक फोटो पाहिला व्हॉट्सअपवर, त्याचा एक इंच जागा सुद्धा त्याला रिकामी नाही आहे. इथं अतिरेक्याला बिर्याणी खाऊ घातले जाते. आणि यानं काय केलं होतं? यानं काय केलं होतं? फक्त संविधानाविरोधात ज्यांना विटंबना केली त्याच्या याच्यात तो सामील झाला होता. त्याला इतकं मारलं की त्याची एक इंच सुद्धा जागा भेटली नाही. आणि याला एकट्यालाच मारलं नाही. काल बाळासाहेब आंबेडकर जर त्या परभणीला अंत्यविधीसाठी नसते तर तिथं किती पोलिसाचे मुडदे पडले असते हे सरकारला पाहायचं आहे. तिथं पडले असते, पण बाळासाहेब आंबेडकर तिथं होते, त्याच्यामुळे सगळं शांतता झालेलं आहे. आणि मराठा महासंघाच्या वेळेस, मराठा मोर्चाच्या वेळेस, त्या अंतराळ सराटीच्या वेळेस लोकांनी पोलिसाला 50 पोलिसाला मारहाण केली, तिथं कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही. आणि आमच्या आया बहिणीच्या घरात घुसून बाया अक्षरशः बयाचे सुद्धा हातपाय फ्रॅक्चर झालेले. हे एवढं करताना आता एवढ्यावरच आपलं काही थांबणार नाही. जेवढे ग्रामीण भागातून आम्ही नरवडे, सर्जेराव वेळे, आम्ही सगळ्या जाफराबादच्या मंडळी, शहराच्या मंडळी उद्या बैठक घेऊ आणि 8 दिवसात जर तिथलच्या पोलिसाला हत्येचा गुन्हा जर त्यांच्यावर दाखल झाला नाही आणि त्यांना आदेश करणारा कोण आहे? शहाजी उमाप. महाराष्ट्र शासनाचा शहाजी उमापला फोन आला. शहाजी उमापनं परभणीचे सूत्र सगळे हाती घेतले आणि तिथं कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. या शहाजी उमापवर, त्या पोलीस अधिकाऱ्यावर आणि ज्यांना फोन केला, शासनाचा ज्यांना फोन केला, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्याच्यावर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही, आम्ही उद्या बैठक घेतो. तुम्ही सुद्धा तुमच्या गावात गेल्यानंतर तुमच्या गावात नातेवाईकाला 8 दिवसात आम्ही पुन्हा पुन्हा जो जर त्यांचं निलंबित केलं नाही, हत्येचा गुन्हा दाखल झाला नाही, तर येणाऱ्या 8 दिवसात सूरज गवळी साहेबाला सांगतो, जाफराबादच्या मुस्लिम समाजाची बैठक घ्या. आपण सगळे बैठक घेऊ, सगळे समाज मिळून आपण इथं भव्य दिव्य असे उद्रेक होईल असं आंदोलन आम्ही करणार आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी अविनाश नरवडे आणि या सगळ्याचं आंदोलनाचं जे श्रेय आहे ते अविनाश नरवडे, सर्जेराव होळे, राजू मगरे, हे मगाडे, आमचे उमेश सुतार, हे नवजवान पोर आहे आणि यांना मी सर्वांना यांचं मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या 8 दिवसात जे आपल्याला नियोजन करायचं ते त्याचं प्लॅनिंग करू. माझे 2 शब्द मी